हॅलो, नमस्कार. रुपा जगताप रेसिपी आणि ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आषाढी एकादशी तोंडावर आलेली आहे. उपवासाला बहुतेक लेडीज साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे असं काहीतरी काहीतरी खात असतात. आज आपण रताळ्याचा शिरा किंवा आपण रताळ्याचा हलवा बनवू शकतो. आज आपण रताळ्याचा हलवा किंवा शिरा बनवतोय. हे एक पाव किलोपेक्षा मोठं रताळ आहे. चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचे पण थोडेसे 2-3 तुकडे करायचे. पातळ थोडेसे तुकडे करायचे आपल्याला घ्यायचे रताळ्याचे. असे आपल्या रताळ्याचे 4-5 तुकडे करून घेतले आपण. इकडे आपण लोखंडी तवा घेतलेला आहे. आपण ही रताळी पाण्यामध्ये शिजवायची नाही आहेत, त्यामुळे काय होतं त्याचा गोडवा कमी होतो रताळ्याचा. आपण ही रताळी वाफेवर शिजवायची तव्यामध्ये. असे याच्यावरती ही अशी रताळी आहेत ना, अशी ठेवायची व्यवस्थित छानपैकी. आणि मंद गॅसवरती 15-20-25 मिनटं ते 15-20 मिनटं ती वाफवून घ्यायची. मध्ये 10-10 मिनिटांनी अशी उलटी सुलटी करून घ्यायची आपण. त्याच्यावर झाकण झाकायचं आता. त्यामध्ये थोडासा आपण थोडासा पाण्याचा फक्त शिंतोडा देणार आहोत. इकडे आपली रताळी वाफवतात तो आपण इकडे हा गुळ आहे ना किसून घ्यायचा आहे. जेवढा आपला रताळ्याचा किस होईल त्याच्या निम्मे आपल्याला गुळ घ्यायचा आपल्याला. असा आपला हा गुळ सर्व किसून झालाय. रताळी ठेवली आपण, 10 मिनिटं झालेत, आपण त्याला उलट जरा करूया. अशी उलटून उलटून घ्यायची रताळी. हा सर्व उलटून उलटून घ्यायची रताळी छान. आणि परत त्याला झाकून ठेवायचे आपण. आपले अजून 10 मिनिटं झालेले आहेत. आता बघूया आपण. त्यामध्ये हे बघा सगळे रताळे शिजले आहेत बघा. चाकू घालून बघितलं ना, पूर्ण रताळे शिजले आहेत. ते बापा आपण त्याला 5-1 मिनटं ठेवूया, तसेच ठेवूया तव्यामध्येच, अजून नरम होतील. थोडेसे वाफेवर ठेवायचे. आपण इथे गॅस बंद करणार आहोत. तर अशी शिजलेली रताळी, ती रताळी अशीच खाल्ली ना तरी खूप सुंदर लागतात. आता आपण त्याच्यावरचं हे कवर काढायचं आहे सर्वांवरचं. अशी रताळी आपण साफ करून झालेली आहेत आणि ती बिना पाणी शिजवल्यामुळे खूप गोड लागतात. बारीक बारीक करायचे आहेत. आपण हातापण असं चेंगरू शकतो, हाताने पण चेंगरू शकतो. आपण असे बारीक करून घेऊया सर्व. अशा प्रकारे आपलं हे बघा सर्व स्मॅश करून झालेलं आहे. इथे आपण 1 चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. आपलं तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हा रताळे बारीक केलेलं त्यामध्ये टाकायचं आहे आपण आणि चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. बिना पाणी शिजवल्यामुळे एकदम सुके सुके झाले एकदम बघा. आपण छान मऊ मऊ करून घ्यायचं याला. इथे बघा थोडासा नरम नरम झालेला आहे. किसलेला गूळ टाकायचा आहे. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे असेल तेवढं. मी हे बिना पाण्याचे शिजवल्यामुळे ऑलरेडी ते गोड आहेत म्हणून मी एक वाटीला थोडासा कमी गूळ टाकलाय. तुम्ही जर पाण्यात शिजवत असाल तर एक वाटी पूर्ण गूळ टाकावा लागेल तुम्हाला. छान गूळ एकजीव करून घ्यायचा आहे. इथे आपला गूळ एकत्र झालेला आहे, आपण एकजीव करून घेतलेला आहे. दुधामध्ये थोडंसं केशर घातले कलरसाठी, एक वाटी दूध त्यामध्ये ॲड करायचं आहे. त्याच्या सर्व गाठी फोडून घ्यायचं व्यवस्थित.
पण गूळ घातल्यामुळे रेसिपी खूप हेल्दी झालेली आहे. 2 मिनटं फक्त आपण त्याला झाकून ठेवलेलं होतं. अजून थोडं घट्ट होईपर्यंत आपण त्याला हलवत राहायचं आहे. घट्टपणा यायला लागला आहे आपल्याला. आपण आता ह्या स्टेजला अजून थोडंसं तूप टाकणार आहोत. त्यामुळे काय आपल्या शिऱ्याला एक प्रकारची चकाकी येईल. 1 चमचा फक्त तेल टाकायचं आहे, तूप टाकायचं, तूप. थोडंसं आपण हलवायचं आहे. पण सुटायला लागलं, ते कडेपासून मग वेगळं व्हायला लागले. मध्ये हे ड्रायफ्रूट्स आहेत थोडेसे, ते ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहोत. मी त्याचे काप करून घेतलेत, काजू आणि बदाम आहेत. आपल्याकडे येलो कलरचे मनुके आहेत, ते पण आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. हलवा आपला अजिबात खाली चिटकलेला नाही आहे शिरा. बघा, आपली वेलची पूड आहे, वेलची पूड आपण त्यामध्ये टाकायचे. आता आपला सुंदर असा रताळ्याचा शिरा तयार झाला आहे बघा. गॅस बंद करायचा आहे. असा हा आषाढी एकादशी स्पेशल रताळ्याचा शिरा भरपूर त्यामध्ये गुणधर्म असतात आपल्याला, आपल्या शरीराला. हा बहुगुणकारी रताळ्याचा शिरा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आषाढी एकादशी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thanks for watching. Bye.